काय माहित माय काय घोर होते तर. आता सकाळी येऊन राहिले ना पाहुणे तो घरी, तर तुही माय काय करते काय सांगा बाई. म्या तर म्हणलं तो बापाले, म्या खरंच म्हणलं सिटू, म्या म्हणलं तिला धाडून द्या तिच्या भावाच्या घरी, राय म्हणा साजरी रसायला जाय म्हणा. हा उन्हाळ्याची बरं भाव जायला काही वळवणाचं काही करू लाग म्हणा म्हणा. हा घाला म्हटलं नेऊन. तो बाप काही हो नाही म्हणलं ना, नाही नाही म्हणलं, कुठे तमाशा दाखवता कुठे तमाशा दाखवता म्हणते बाई, असं म्हणते बाई तो बाप. बरोबर आहे ना बाई मावशी, आ बरोबर नाही का सांग बरं, आता चांगलं वाटते का? आणि त्या मामाच्याही गावात सारे लोक, आता लोक कसे मजाच पाहत असतात. आता ह्या वयात चांगलं दिसते का? आता मागच तो किती दिवस होती राजून मई आई, चांगलं नाही वाटत ना मावशी, सरम लागते खरंच ना. मा बाबाला सरम लागते तमाशाची, आणि मला तर सरमच लागते बाई, तू काय म्हण बाई. पण आता कायच करावं बाई, आता काय माहित बाई काय करते तर. अ बाई सरम लागते, पण आता जसे आहेत तमासखोर नशिबी पडले तसं तर करावंच लागेल ना, नाही तर मग माय नया सोयऱ्याच्या देखता तमाशा करायला तुझी माय भेट नाही, तिला काही इज्जत नाही बाई मग. हा हा तिला काही घराण्याचं नाव नाही की सोयऱ्या धायऱ्याच्या देखता का तिराईत लोकांच्या देखता कसं काय बोला, कोणाची काय काही बडबड करू शकते ती बाई, का धरणीत आहे का हो? हा मग लय साजरं वाटेन का, मग नाही होणार का तमाशा, मग नाही जाणार का तो बापाचं आणि तो घराचं नाव? हा काही बी नाही. आता म्हणलं साजरं घाला दिलं नेऊन, काय सांगा तो बाप काय करते तो आता. त्या बाईला काय ढंग आहे हो, का पाहुणा आला का रावणा आला का तिराईत लोक आहेत का सोयरीचे आहेत का घरचे आहेत हे पाहिजे का ती बाई? लटक आली की आली माहिती झटका देते माय. का अंगात का चोटी नाही का भूती नाही तिच्यात, का येड्याची वस्पतालात नेऊन भरती करा खरं, केळकरचा पेशंट आहे तो. मी तर मग नेहमी म्हणतो तो बापाले केळकरचा पेशंट आहे नेऊन शक देऊन आणा, पण तो बाप गोष्ट घेत नाही, हशावर नाही ते म्हणते जाऊ द्या बाई आपलं नशीबच फुटकं. काय करतो मावशी आता, हसाही वाटत नाही लढाई वाटत नाही, खरं सांगतो ना. बरंच बरं आहे, लय हन्यास आणलं बाई ते ना, आता काय म्हणू आता, जाऊ दे आता. आता मी खरं ना असं वाटते ना म्हणू नये, पण असं वाटते राजूची बायको अशी निघाव नाही ना, खरं ना अशी खजाल असावं ते की सरकच करावं तिनं आईले, नाही तर कोणी नाही करू शकलो बाई. पण काय सांगा माय का तिचा त्याच्याही संसारात तीन तिगळा करते तर बाई. मायनं तमाशा केले तर मी राजूला गोष्ट सांगेन की चला जाय भाऊ तो बायकोन तू तुला बोरा बिस्तर गुंडा आणि चला जाय तिकडे, नाही तर खरं सांगतो ना मग आई की सुनी संगी चांगली नाही राहणार की पाय ना तू, नाही तर बा असं नको समजू की ती माझ्या संग खराब राहिली का तो संग खराब राहिली आणि स्वतःच्या सुने संग लयच गोड गोड राहीन. तिले काही कोणी पटतच नाही, तिले फक्त तेच पाहिजे बस स्वतः, बाकीचं काहीच नाही. काय सांगा माय कशी अवदसा आहे आणि कोणाचा तोंड पाहून बाप तिला पाहायला गेलता आणि कुठून तो संबंध झाला माय बाई. काय व मा बहीण असं स्वर्ग केलं तर घर स्वर्ग, तर बापाला आताही म्हणलं तर फरफर डोळ्यात पाणी येते तो बापाच्या. मग असं काय होतं व मा बहीणच्या काळात काय होतं, तो बापाच्या घरी काही नव्हतं. हा आता जशी तो मोठ्या बाबाची परिस्थिती आहे की नाही तशीच तो बापाची त्याच्यापेक्षा हे म्हण. हा हिशात तेवढं झालं ना बाई भावा भावाच्या. पण बाई मा बहीण जो काय बाई हा असं साजरं नाही नव्हतं व तिले काही धमधम ना काही नव्हतं. आणि साजरे दिवस आले माय, हा गरिबी दिवस काढले तर काही नव्हतं. आणि जरासं साजरं व्हायला आलं तर माय ते सर बाई बिघड बागडच झालं. आता काय म्हणा, जा वागती नव्हतं ता वागती होती, यायला सुरुवात झाली चांगले दिवस, पैसा आला ता दिसू लागला. हा तू राहिली माय, हा लगे सारं होतं ना बाई साजरं असं वाटलं बाई, मा बहीणचं फाल्लं बाई. हा दिवसही राहिले लगे घरातही सगळं पद पद बराबरी होऊन राहिली. जशी तुझ्या बापाची मस्त प्रगती होय, वावर गिवर साजरी पिकत. मग दोघंही जण बाई बराबरीनं वावरीनं काम करत ना, दिवस नाही निघाला तर माई बहीण वावरात अशी ना बाई. हा केलं का तिनं काही बापाच्या घरी? आमच्या बापाच्या घरी वावर गिवरात नव्हतं गेलो बाई हो आम्ही. पण तो मायनं काहीच नाही म्हणलं की मी मोठ्या लोकाची का मी जात नाही का मला काही येत नाही. अह, तो बापाच्या बरोबरीनं काम केलं तिनं. हा हिच्यासारखी होती का रंबा, आयत्या बिटावर रेगोटा वळणारी, हा बसून खाणारी, तशी नव्हती माय माय बहीण. दिवस ना निघे तर अव वावरात जाणाऱ्या बायाच्या पहिले वावरात जाय म्हणलं, असं नाही. आता काय सांगा माय, नशिबाचे फेरे, तिच्या नशिबात सुख लिहिलं नव्हतं. हा दुःखात एका परी टनमन धन धन धावली न वावरायनं काम केलं आणि चांगले दिवस आले तर काय बाई त्या बायातपणात तिला कायच बाई काहीच नाही ना माय. काय झालं आणि काय नाही देव जाणे, तिचं आयुष्यच तेवढं. काय करतो मावशी, मीच डाळ लागली मा आईले. खरं ना, ही आई म्हणते ते काही खोटं नाही, मीच खाल्लं मामा आईले. मी जन्माला आली आणि तिचं जीवन संपवलं, दुसरं काय हो मावशी. ओ my, made आहेस का तू? येडे का डोकं नाही का? लढू नको आता. तो आलं काय माय व? हा तिचं तिचं आयुष्य तेवढं होतं. या अवदस आले का हाय तोंडाले हाळाले जीभ आहे का तिच्या जिभेले हाळ नाही, जिकडे वाकले तिकडे बोलते. हा त्याला काय दोष माय त्याच्यात? हा तुलाही पापच व माय. हा माय पाहिली नाही, मायचं सुख भोगलं नाही, हे तुलाही पापच. तो काय दोष माय त्याच्यात व? लढू नको. लढू नाही तर काय तो मावशी. नाही तर मी जर चांगली असती तर माई माय कायली मिली असती. हा तिले बीच काही ना काही इलाज सापडलाच असता ना, तिचा इलाज झालाच असता. मलाच पायगुण चांगला नाही म्हणूनच असं झालं की नाही हो मावशी. ही आई म्हणते ते बरोबरच आहे ना की मीच पांढऱ्या पायाची हाव, मी जन्माला आली नाही तर मायले खाल्लं. लढू नको बा, लढू नको, लेकरू मांडीवर राय, काले लढतं बा. चालली मोठी काही बी कुकडचा इशे कुकडे जाऊ दे, काही नाही, तिचं नशीबच तेवढं होतं. मलाच मेलीचं चुकलं काय माय रामपायरा विषय काढत बसली मी. या अवदासाच्यानं निघाला खरं तर. लढू नको शिटू, लढू नको बरं. नाही हो मावशी, लढतो कायले तू, तू लढू नको, राहू दे. बाबू लढते असं बस बरं, लढू नको, घे घे त्याले. हो अम्मा बाबू काय झालं मग, काय झालं? हा माय लढते म्हणून बाबू लढाला का? पाय बशी तू, तू लढले तर लागे बाबू बी लढते. अम्मा श्यामा आई लढते, अ गदडी आहे ते, गदडी लढते ते, बाबू नाही लढत. हा घेवा घेवा त्याले. अ म्हटलं तुझा बाई माय कुठे गेल्या? शिटू मावशी आहे का होता ते? हो आई, मावशी आहे होती. मावशी माय सासू आले, लढू नका आता. नाही मी काय लढतो माय, भरल्या भरल्या घरात नाही माय.
काय झालं? काय नाही जी, या ना, बसा ना. आला का मंदिरातून? या बाई. तुम्ही माझजवळ लय दिवस झाले हा आता वैत तुम्ही तुम्हाला. काय झालं माय शिटू? काय झालं बाई? नाही म्हणजे साजरं आहे ना माय सगळं. काही फोन गिन आला का राजूच्या घरून? हा, मला सांगायचं सांगा, नसताना सांगा तर नका सांगू, तसं काही नाही का बरी, फक्त मी विचारून राहिली बाई. नाही हो बाई, माय तुमच्या जवळून लप्यासारखं असं का हाय माय बाई? तुमच्या जवळून लपवा गिपवा लागत काय नाही. बसलो आम्ही दोघी मायले की कुटन गोष्टी करत. <laughs> काढल्या जुन्या गोटी मीच हो रिकाम टेकडी. जुनी गोट काढली ना आला त्या पोरीले लड, मायची याद आली तर आता माय बी डोळ्यात पाणी आलं माय, दुसरं काही नाही बाई. आता काय माहिती, मायची याद काही जात नाही बाई, ते तर माय येतेच. बरं पण म्या काय म्हटलं, आता या शिटूचं तर काही जमत नाही आ जसं तती जाणं. पण म्या म्हणलं तुळसाबाई, हे पा आम्ही आमचं घेतो कसंही भागून. आ तुम्ही सकाळी पुरत्या तरी जा बरं राजूच्या घरी. हा मी स्पष्टच म्हणतो शिटू, तो मायचं काही खरं नाही बाई. हा नसतं बाबाच्या डोक्याला टेन्शन, त्या राजूच्याही डोक्याला टेन्शन, सोयरीकचे पाहुणे येऊन राहिले. हा त्या बाईचं काय खरं आहे माय, चहा करते का पोहे करते का काहीच नाही करत. आणि शेजाऱ्या पाजाऱ्या लिहू देते की नाही येऊ देत. त्या मोठ्या आईचंही एखादा काही शब्द म्हणला का तुझा बाई? हा अपमान नाही वाटत का? चालल्या जातीन त्या. आणि मग त्या सोयरीच्या पाहुण्याच्या देखता बाई फच्ची नाही झाली पाहिजे ना. हा चार गावाचे चार लोक असतात. हा 10 गावात 10 नामना जातात मग की माय याच्या घरी गेलो नसं होतं, याच्या घरी गेलो तसं नव्हतं. लोक भल्ले किताबाड्या राहतात ना. म्हणून म्हटलं तुळसाबाई हे पा तुम्ही काय करा, आज संध्याकाळच्या चालल्या जा. हा आणि सकाळी संध्याकाळी तुमच्या भावासंग चालले या. हा इवाई बुवा संग काही काही श्रम नाही लागत, काही शर्मा नाही लागत. हा तोचा कार्यक्रम झाला की लागे हेच संध्याकाळी वापस येतील की याच्या संग लागे वापस चालले या. फक्त सकाळचा दिवस त्याचा मारून द्या तेवढा. बाई मग मनशीच गोष्ट बोलल्या तुम्ही, खरंच सांगतो देवाची आण मा मनात तेच चालू होतं की पण मला वाटे मा हे लेकरवाडी बाई कसं सोडून जाऊ तुमच्या एकटीच्या भोवती, एवढं मोठा घराचं करणं, या माणसाईचं करणं, का या बाईतीन बाईचं करसान का लेकराचं करसान, म्हणून मी मुखीच हाव बाई. नाही तर मा मनात खरंच होतं की सकाळच्या दिवस तरी जा म्हणजे कसं फरक पडते ना. हिच्या बाबाला तर म्हणलं मी तिले नेऊन घाला म्हणून, काय माहिती तिचे बाबा काय करतात. पण मी गेली की मा पुढे नाही ठाकत मग ते मला माहित आहे, तिला माहित आहे तुझ्या बाईचं काही सोपं काम नाही. मी सरकी बोलत असतो तिले, मी काही तिचे ठेवत नाही मग ती मला जरशी दबतेच, नाही दबली तरी मी तिच्यावर शिरजोर होतो, मी काही भेट नाही तिच्या बापाले. हा मग म्हणतात जाऊ का बाई सकाळ? हा हे बा मी एका परी संध्याकाळी भाऊ संग वापस येतो, मला काही सरम नाही लागत इवाया संग. काय माय मा भाऊच वय. हा येतो मी त्याच्या संग वापस एका परी. हो माय ये जा बाई इवायाच्या गाडीवर बसून मग फटफटीवर इन आणि बाई <laughs> येतो मी, मला काही सरम नाही लागत बाई. मा इवाई बी साधा भोळा आणि इन त्याच्यापेक्षा साधी भोळी. येतो बाई आम्ही दोघं बहीण भाऊ फटफटीवर बी येतो बसून येईन बाई. तुम्ही काही माय एवढं काही हे नका करू बाई, गरम नका हो. हा उन्हाळ्यात तसाच तपून राहिला शिटू, सकाळ आता सासूले थंडगार पाणी देतो बाई प्यायले. हा मी जातो मग मा इवाया संग गाडीवर बसूनच येतो बाई फटफटीवर. <laughs> हो पाय होतोय मावशी माय, मी काही गरम गिरम नाही होतो माय बाई. <laughs> बरं म्हटलं पा बाई, खरंच जा. हा आम्ही भागवतो कसे, नाही तर सरिताची आई येला त्या बाईले बोलावून आणतो मी. सकाळी दिवसभर बसा म्हणतो लेकरा जोडून शिटू जोड, मी मावा धरलं करतो सगळं. हा एक धंदा इकडला तिकडे. हा परत दिवशी करू सबन नेम नेटकं, सकाळचा दिवस काढतो आम्ही कसा बी. हा तुम्ही जा मग संध्याकाळचा दिनूले म्हणतो, नाहीतर दिनू आज संध्याकाळी चालला ना, दिनू चालला संध्याकाळी, संध्याकाळी चालला जा तुम्ही दिनू संग, आणि त्याचे बाबा येतात उद्या. मग दिनू फक्त थांबणार नाही आहे, दिनू पाहुणे गेले की तसाच मग इकडे येईन. मग जे कसं त्याची हाफ डे होते ना बाई, म्हणून संध्याकाळी हे का बरं संध्याकाळी लोक आहेत, मग याच्या संग संध्याकाळच्या दिसंताने तुम्ही चालले जा. दिनू कसा घाई करीन, तो म्हणे मी बातच निघून येईन म्हणे, मग हाफ डे होते असं त्याचं हाय माय काय ते ड्युटीचं, पुरा पगार पडत नाही जसा अर्धाच पगार काटला जाईल म्हणलं माहिती हे नाही ते. <laughs> म्हणून म्हणलं मग संध्याकाळी कसं हिचे बाबा आहेत ना शिटू जसे, हा इथे संग चालले आता तुम्ही सगळं नेम नेटकं करून आवरून सुरून. हा हो हो आवरे का बसतो का मी तिच्या घरी भांडे घासत. पाहुणे गेले की मी मोकळी झाली, पाहुणे अशी लोक तिची नाक टोचायला जायला लागते ना मला. हा नाही तर ती वय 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 करीन ना पाहुणे देखता काही म्हणीनच, नाही तर भांडे चापटीन काही ना काही तिच्या अंगात येईन ना. हा मी तर म्हणतो तिला कोंडूनच ठेवतो दिवसभर, निघत देत नाही त्या खोलीच्या बाहेर. चालते तसं बी मार्केट होरं कोंडूनच ठेवतात. तसं बी मला लय भाऊ बहिणीनं सल्ले दिले मले की शिटूच्या आईली एक तर माहेरी द्या पाठवून, एक तर खोलीत कोंडून ठेवा आणि तुळसाबाईला पाठवा. केलं म्हटलं तुमच्या मनासारखं. हा चालल्या तुळसाबाई, सकाळचा दिवस आपल्याला त्याचा काढून दे ना. सहीचे पाहुणे हाय, साजरं साजरं नाही लागत, नाही तर त्या बाईले रत्नाले का हाय माय, रत्ना तर त्या पाहुण्याच्या देखतात तमाशा करायची होय, नामना जाते ना मग घराचं नाव जाते ना, त्याच्याबरोबर आपलंही संबंध कोण दाखवला तर शांताराम भाऊन दाखवला. हा आता माय <laughs> बुवाचं नाव माया तोंडावरच आलं बाई मला. येतो माय काय माय बोलता बोलता ध्यानच नाही काढलं, एका दमानं माझ्या बुवाचं नावच घेतलं. माय बाई म्हणजे काय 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 मी काय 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 हात मोडेलात का पाय मोडेलात ना, एका जागेवर बसला तुम्ही आला लागे पाहुणे इथं पोहे चहा करेले, मला काय येत नाही काय? हा अहो तुले तर समजा येते पण बोंब पडीन ता ना. हा मग आली मी तर काय तुझ्या घरच हिंडलं का मग? हा का तुझ्या घरचं लय चहा पोहे समतीन आल्या का म्हणते नाही का लोकांच्या घरी आली का? तो घराच्या पहिले मा बहीणचं घर आहे म्हणलं, हे भुलू नको, जाय चहा ठेव मले. म्हणते जवाई बुवा येलायत म्हणलं, काय म्हणलं माणूस किती ठेव, जवाई माणूस संग आहे. तोंड सारखं करते. हा काही पाहिलं 10-15 लाख घेऊन लोक पाहून नाहीत गेले. हा एवढे तोंडावर वयस नाही पडेल राहतात, जशी काही कोणाला ना मारायलाच निघतं, तोंडावर तर पाहिलं तर हागू नाही येत माणसाने. हे बाबाई तुझा बाई ते पांचटले बोलणे माझा नका बोलत जाऊ, तुम्हाला भल्ली पांचटली सवय आहे, काही बी बोलणं नाही रा. माय बाई भल्ली गेली तू तर, तू तर लय गुणाची, तू संग काय बोल लागते मला पाहा लागते, जाणव माय तुमच्या. आणि म्हणलं सकाळचं फराय पाण्याचं काय आहे कसं काय आलं का सारा सौदा मौदा आणला का सारा? आणला ना, लय आणलं.
त्या बुवाला तर 70 झालं, त्याला तर वाटे की साऱ्या दुनियेतल्या साऱ्या पोरी सरल्या हेच वय. आणि मा पोराले तर माय बाई काय त्या पोरीनं मोहिनीची माळ टाकली काय सांगा याच्या घरात बाई, डोळ्यात जशी निरा फुफारीच मारली ना बाई मालकाच्या, तीच पोरगी करतो म्हणते. हा करे कांड्या तुत्राची आली नाही तर मा घरात सत्यानाश करणं लावला. घरात येईन माय माप ओलांडू तर काय करते काय माहिती, उभ्या आग लावते का घराले तर. हो तसा तोंडाची अशी दलिंदर पोरगी खराब का संबंध हा? हा जसा तो संबंध सुरू झाला तसं मा घरचा बाई वातावरण खराब झालं. तुम्हाला सांगतो तुझा बाई, तुम्हाला तर मीच खराब दिसतो माहित आहे मला, समजा जगासाठी मीच खराब आहो, लय बोरईची काठी आहो मी, जेरे त्याले बोरईसारखं रुतत राहतो. पण तरी मी सांगतो ना, अव जसा मा पोरगा ती पोरगी पाहिले गेला, जसा हा सोयरीकचा संबंध सुरू झाला तसं मा घरातली शांतता गेली बाई कुठे, मा घरातली शांती हरपली. हा जाऊन त्या शांतारामच्या घरी बसली. काय बाई तुझा बाई तिला पांचटल्या गोष्टी नावात त्या सिटूच्या सासूचंच नाव आहे ते माय. का बा तिने धाडलं का तुम्हाला? तुम्ही कसे काय आले माय? झालं का आता आतून घरी चालल्या का मग? केलं का पोरीच्या घरून सार झाल्या का माय बाई? झालं का आता पोरीचं बाहेर पण? नाही झालं नाही मा पोरीचं बाहेर पण अजून 1.25 महिना पुरा झाला. आणि मा पोरीनं एकदा थंड्या पाण्यात हात घालणं सुरू केला आणि तिचा धंदा पाणी अमकं डमकं सगळं 3 महिन्याचा आराम झाला तिचा की मग जाईन मी. मी तर माय रोज नादा लावतो पण माईनच मला हात धरू धरू बसते, जाच नाही म्हणते बाई. मग लय साजरे आहेत म्हणलं माई नी बाई माझं बाई तर बाई लाखात ये काय. मा पोरीचं काही टेन्शन नको घेऊ तू. मा पोरीचं बायात पण अव तिची माय असती तर काय केलं असतं, एवढं साजरं झालं म्हणलं. तिच्या मायनं बी सख्खी माय जरी असती ना तिची, तिच्या मायने तिला एवढं साजरं खाऊ नसतं घातलं ना, तिला एवढं साजरा आराम दिला नसता ना, काहीच नसतं केलं. सांगतो ना मी तो तोंडावर सांगतो, ती बी कुठे ना कुठे कमी पडली असती, पण तिची सासू अव अशी ठाई ठाई उभी आहे म्हणलं, काय काय करतीन पोरीचं बायात पण, असं माई इनीनं सुनेचं बायात पण केलं म्हणलं. आता बस झालं मग, केलं तर का लोकांचं केलं, तिच्या पोराचा लेख नाही काय मग? का आपलंच आहे का सारं? आपण ठेका घेतला का माहेरातले आहे म्हणून डिलिव्हरी होती ना, कोणाला सांगितलं आता माझ्या होत नाही बाई बा. म्हणलं होतं मी आधी आणीन म्हणून, तिच्या घरचेच लोक आम्ही पाठवत नाही, आम्ही पाठवत नाही. आपण काय काय वळता ना का मग? आणि म्हणलं सकाळी म्हणलं तुझा बाई हे बा फक्त पोहे करायचे, फळण मळण ढमकन ढमकं, हा फुकट 70 नाही आणा. पहिल्यांदा येऊन राहिले ते पाहुणे पाहिले, या माणसानं तर काय माझ्या थैल्याच्या थैल्या भरून आणल्या, जसे की राहिले येऊन राहिले 2-4 दिवसासाठी. पाना तोंड घाला जरसं थैलीत, माय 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 माय, हा 3 किलो पोहे आणले तुमच्या माणसानं, 3 किलो. हा कसाऱ्या गावाला जेवण देते का काय सांगते पोह्याचं? अर्ध्या किलो तर फेरफार करतो मी सारे पाहुणे. काका तिका खायला येऊन राहिले का ते? उली उली द्या लागते काहीतरी नावापुरतं. आणि त्याच्यावर च्या झालं. माय बाय बिस्किट 3 प्रकारचे बिस्किट आणले माय, पाहिले ना पुढे 3 प्रकारचे पुढे आहेत बिस्किटाचे. हा पोहे शिराई म्हणते त्याच्यात, आणि लागे सोनपापडी आणली, आणि लागे फळाईत अंगूर आणले, शेप आणले, लागे ते काय होय माहिती पपई आणलं, आणि लागे काय म्हणे हा आमच्या त्या मोठ्या जवायले, मोठ्या जवायचा ना माय, मोठ्याले आणि मोठीले हे ना ना पुढे काढून देणारी आहेत. हे राजूची मोठी आई मोठे बाबा काही कामाची गोट नाही म्हणलं. हा स्वतःच्या घरचं असलं की माय त्याला बरोबर समजते, लोकांच्या घरचं असं आळव्या हातानं करतात ना. हा माय बाई म्हणे ते करणार आहे म्हणे, अजून काही पदार्थ असू दे ना म्हणे, पाहुणे पाहायला येऊन राहिले म्हणे आपल्या इकडे, मग काय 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 खाऊच घालना म्हणा त्याले.
असं आतापासून चालू आहे नाही, अर्ध्या किलो ते गुंडा येते पाहुणे नाही. हा, 15 जण येऊन राहिले ते, 15 जण अर्ध्या एक किलो का तेले काय वास देते का पोह्याचा? हा, वास दिले की पुढे प्लेट, वास दिली की पुढे प्लेट. हा, अर्ध्या किलो होतच ते काय नाही. हे आता आगाऊपणा करीन ना, आता मले मला शस्त्र काढाच लागेल. इले ना या खोलीच्या बाहेर निघून देत नाही मी. थांब, कशी मग अर्ध्या किलो भागवते तर पाहतो मी. मग इले हातच लावू देत नाही, फरायले करायले नाही ना, कोणता फळ कापायले नाही ना, कायलेच नाही. म्हणलं तुझा बाई चुकलं का मला? अर्ध्या किलो होत नाही का? हा, आता पाहुणे काय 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 खातच राहत असतात काय? हा, तेनं असं दिलं तेनं तसं दिलं. ते पोरीवाले दिलं म्हणून काय काय उपकार केला काय? हा, जीव घाला लागत होता तेनं तर बेसरम तोंडाचे पोहे खाऊ घातले आणि शिरा खाऊ घातला आणि झालं. हा, डबलच्या पाणीला गेले म्हणलं, मा भावा सुद्धा गेलते ना. हा, माय बाई चहा पोह्यावर पाठवलं. हा, जीव घालायचं काम नव्हतं का त्या पोरीवाल्याचं? का जाईल होतं का त्याच्या घरचं? हा, काय पळ्या तोंडाचा आता जसा करून राहिला तर लग्नात काय तिताला करते काय माहित माय. आणि लग्न झालं तर मा पोराची तर काही तर ती सोय होणार नाही बाई, काहीच नाही ना. माले भिक्कर चोट सोयरा भेटून राहिला माले काले. आता कोण सांगा माय, मी सांगू सांगू थकली. तो दोन वेळाचा पाहुणा असं लपलप करत गेला, म्हणलं नाहीच म्हणते. हा माणूस बाई सात दोराला आवरत नाही. पोरगं तुम्ही तर मला वाटते काय काय करते आणि काय नाही, असंच झालं बाई ना. हा सांगा, कोणाच्याच पसंत नाही. तुझा बाई ध्यान कुठे आहे तुमचं? नाही मा ध्यान तोच अंगा आहे, हाय ना माय, मी ध्यान ठेवतो ना तल्यावर, तू नको टेन्शन घेऊ. आणि कोणाच्या पसंत नाही ते पोरगी? राजूच्या पसंत आहे, जवळच्या पसंत आहे, युवाच्या पसंत आहे, तो भावाच्या इथं पसंत आहे हो. हा, आता दोन वेळाचा पाहुणा मग वैखीचा नाही काय? तो लग्नाच्या आधीपासून वयक तुम्ही त्याले. हा, मग बहीणच्या हातच लग्न आहे त्याचं, त्याच्या स्वतःच्या लग्नातच तर माय बाई तिथं नाही केलं होता. हा, फुगून बसला होता माय त्या मारुतीच्या मंदिरावर. येस ना माय मंडपात सारे माणसाला जा लागलं. हा, बाप गेला, भाऊ गेला पोरीचा, आणि काय माय बाई ताल. हा, त्या काळात म्हणे मला एम्बेसिडर कार द्या, त्याच्या बापानं तरी पाहिजे का काही? असा तो दोन नोड्याचा पाहुणा आणि त्याचे काय गोटे सांगतो हो मला? नाही बाई, तो पाहुणा आता कसं आहे, एखाद्याचं नाव बदनामच होते. नाही तर एवढा काही वाईट नाही बरं. साजरा आहे तो पाहुणा, लय समजदार आहे, चार चौकातला आहे ना. पाहिल्या पाहिल्या वयकलं त्यानं, म्हणे भिक्कार चोट सोयरा आहे म्हणे, नंगचोटाची पोरगी करून राहिले म्हणे बाई, तुम्ही करू नका, स्पष्ट बोलला. नाही तर विचारा तुमच्या जवायले, जवायले विचारा का देराले विचारा, काही देर तर काही जवाई विचारा त्या माणसाने.
काय झालं? काय जर तमाशा चालू आहे? ते पाहुणे येऊन बसले ते चहा म्या करणं काही आहे की नाही तुमच्या घरात इज्जत? हा, जवाई बुवा आले, त्याला चहा की करसान की नाही?
<laughs> हो माय, चहा कायले कॉफी करतो ना जवई बोले कॉफी. मी तुळसाबाईले तेच म्हणून राहील ती की हात पाय धुतले तर बसा आता कॉफी करतो ना. चहा काय माय, कोणी बी पेते, जवई माणूस आहे, कॉफी करतो ना.
चहाचा शिंकल जरी आता लोक पुढे आला असता तरी जरासं बरं वाटलं असतं. अर्धा घंटा झाला तो माणूस हातपाय धुवून ते बसेल. काय छोटी मले यायला लागलो अंदर की काय करून राहिले तुझा बाई?
हाय, मला समजा ध्यान आहे. कायच कुठे आहे कुलूप?
ते दरवाजाच लावेल आणि चाबी तर ते अटकेलाय.
कुलूप कुलूप काय नाही लावतात नाही कुलूप?
लावून घ्या हे. आणि हिचं खानापाना अंदर देऊन द्या. मी म्हणतो एक माठ भरून द्या, सकाळी दिवसभर पुरला पाहिजे.
हा, आता बाई बाई, मले खायले मी काय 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 येऊ शकत नाही का बाहेर? मला खायले? हो तुलेच.
आजपासून उद्या संध्याकाळी लोक या खोलीच्या बाहेर जरी निघाली तर मग तू म्हणशील की तुळसाबाई तुमच्याशी पंगा पडला मला माहित नव्हतं. हा मग तू ऐकशील तुळसाबाई काय आहे तर. सकाळ संध्याकाळ लोक पाहुणे निंग्याच्या पहिले तर तू घरात या खोलीचा त्या कळी जरी वाजवली तर मग तू व्हायचं मी हा ध्यान ठेवजो. पाहुणे गेल्यावर मी चीन कुलूप उघडी आणि तुला बाहेर काढीन. त्यातलं या खोलीतच बसून राहायचं. तुला खाना पिना जे लागते ते या खोलीत आणून देतो मी. आणि तोंडातला शब्द जरी निघाला तर मग म्हणशील चांगलं नाही. हा, आता बाई, बाई, मी काहीच नाही करत ना. मी आता बाई घरची बाई अशी कोंडून ठेवसा तर पोहे शिरा अंगूर शेप कोण कापीन? लय जण आहेत कापणारे. तू फक्त माणसाच्या मुडके नको कापू की झालं. हा तू बस जो फक्त ते शांततेनं करतो आम्ही सगळं. अम्मा बाई, मोठ्या बाई आता बाई सांगा ना, हे बा तुमचा देर आणि तुझा बाई बाई काय म्हणती, म्हणती कोंडून ठेवा म्हणती, कुलूप लावा म्हणते बाहेरून. बरोबर आहे मग ते. चला हो तुझा बाई.
तुळसाबाई हे या दाराला कुलूप आहे, चाबी अतीच आहे, चाबी माझोड देजा. पण अंदरून जा आवाज आला मले आदळ आपट आणि काही वाजवलं तर मग विचार करून ठेवजा फक्त तुमचं तुम्ही. चिडी चुप असं दिसलं नाही पाहिजे की या खोलीत कुणी आहे म्हणून.
आता बाई बाई तुझा बाई माय असं कोंडून कोण ठेवता? खिडकी खिडकी उघडू का? अजिबात नाही. चला हो मोठ्या बाई, तो ताट आणून देईन व संध्याकाळच्या जेवणाचं. सकाळून जाई नाश्ता पाणी जेवण तुला सगळं अतीच भेटेन. खोलीच्या बाहेर निघायचं नाही. असं बाई बाई, अ, माय, मला का कोण टाका? अ, माय, पोराचा संबंध चालू आहे ना. माय, मी काहीच नाही म्हणत कोणाला. आता राय मुकडा ना त्याच्यातच. तसेही कावरले कुत्रे असले की त्याला कोंडूनच ठेवतात लोक, असे मोकाट नसतात सोडत.